काय सांगताय, थंडी वाजतीये? मस्त असे रजई आणल्यात बघा, डबल बेड आणि सिंगल बेड मध्ये अशा दोन्ही प्रकारातल्या छान अशा रजई आणल्यात. सिंगल बेडची पहिली बघून घ्या, मस्त अशी रजई आहे. सिंगल बेड पूर्ण साठ नव्वद साईज येणार, जयपुरी डिझाईन येणार त्याच्यावरती, पूर्ण कॉटन येणार, मायक्रो फायबर मध्ये येणार आणि पूर्ण स्टिच येणार त्याला, म्हणजे तुम्ही वॉशिंग मशीन किंवा हँड वॉश सुद्धा करू शकता. छान अशी रजई आहे जी ऑनलाईन तुम्ही घ्यायला गेलात तर थोडी महाग बसेल, पण आपल्याकडं अगदी स्वस्त मिळणार आहे. आणि दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकता छान अशी त्याला प्रॉपर अशी शिलाई आहे, ह्या बाजूला सुद्धा प्रॉपर अशी शिलाई, डिझाईन पण छान आहे. वरती कॉटनचं कापड येणार. ह्यामध्ये साठ नव्वद ही साईज आहे. ह्यातले मी तुम्हाला कलर दाखवते, छान आहेत बघा मैत्रिणींनो, आवर्जून घेऊन जावा, क्वांटिटी मध्ये आपल्याकडे घेऊन जातात. मध्यंतरीच एक पुण्याचं गिरायक आलेलं, त्यांनी ह्यातले पाच पीस ऑर्डर केले आणि त्यांनी अजून पन्नास पीसची ऑर्डर केलेली आहे त्यांना गिफ्ट देण्यासाठी. त्यांच्याकडे एक कार्यक्रम आहे, त्यासाठी गिफ्ट देण्यासाठी त्यांनी केलेला आहे ऑर्डर. बघा छान असे कलर्स आहेत, डिझाईन आहे आणि प्लस त्याला अशी हँडल बॅग सुद्धा येणार आहे. हे सर्व सिंगल बेडचे आहेत, तर ज्यांनी आपल्याला फॉलो केलं नसेल त्यांनी प्लीज फॉलो करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. असे छान असे बघा, प्रत्येक तुम्हाला पीस वेगवेगळा आहे बघा, मस्त आहे ना? कमेंट करून नक्की सांगा, शेअर नक्की करा. तुम्ही शेअर केलं तर तुमच्या इतर फ्रेंड्सला पण आपली व्हरायटी कळून जाईल. आणि विसरू नका kdmuley fancy cloth showroom Pusegaon येथे व्हिजिट करायला. आणि ऑनलाईन सुद्धा तुम्हाला हे मिळू शकते. ऑनलाईनचा बुकिंग नंबर आहे nine four two three eight six three four two one. आता ही एक क्वालिटी आहे, क्वालिटी सेमच आहे, फक्त फक्त आणि फक्त काय आहे की डबल बेडमध्ये आहे. क्वांटिटीमध्ये माल विकतो आपण. हा फुल फुल साईज येणार ही, ही पूर्ण नव्वद शंभर साईज आहे बघा. आणि उबदार आहे, एकदम उबदार आहे. हे पण सेमच आहे, कॉटन रजई, छान अशी फुल साईज आहे बघा. आणि साईडला त्याला स्टिच पण आहे, हे बघा पूर्ण हे स्टिच केलेलं आहे. तुम्ही ह्या बाजूने सुद्धा वापरू शकता, दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही वापरू शकता. अशी रजई आहे. त्यातले मी तुम्हाला कलर्स दाखवते. कलर डिझाईन हेवी आहे, वजनाला एकदम.
थोडा मंदिरातला आवाज येईल बघा. आणि कमेंट करून आम्हाला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आमची व्हरायटी, रजईची व्हरायटी. बघा छान आहे. बघा हा अजून एक आहे ब्ल्यू शेड मध्ये, जे मोबाईल मध्ये येणार, ज्यांना आवडतंय त्यांनी त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला आमच्या व्हॉट्सअप बुकिंग नंबरवरती पाठवा. तुम्हाला तो आम्ही व्हिडिओ कॉल करून तुम्हाला ओपन करून दाखवू, फुल साईज दाखवू. नक्की आम्हाला व्हिडिओ कॉल करू शकता किंवा ऑर्डर बुकिंगसाठी नक्की फॉलो करा. Thank you.